नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. या गोष्टीचा अर्थ बघूया. देव म्हणजे काय? मराठीत देव हा शब्द सामान्यतः ईश्वर, परमेश्वर किंवा दैवी शक्तीच्या अर्थाने संबोधित केला जातो. हिंदू धर्मात देव म्हणजे विश्वाचे सृजन म्हणजेच निर्माण, संरक्षण आणि संहार करणारी एक दैवी शक्ती किंवा व्यक्तिमत्व म्हणजे देव. या देवाची प्रार्थना प्रार्थना म्हणजे काय? मनातील इच्छित गोष्ट साध्य करण्यासाठी देवाकडे म्हणजेच ईश्वराकडे एखादी मागणी करण्यासाठी किंवा देवाची कृतज्ञता व्यक्त करून स्तुती करण्यासाठी विशिष्ट श्लोक, मंत्र किंवा गीताद्वारे देवाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणे म्हणजे प्रार्थना होय. अशी देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे म्हणजेच देवाचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. देवाचे आवाहन करणे म्हणजे काय? देवाला म्हणजेच दैवी शक्तीला भक्तिभावाने, श्रद्धेने प्रार्थना, मंत्र, पूजा, ध्यान किंवा विशिष्ट विधीद्वारे आपल्या मनात, जीवनात किंवा कार्यात उपस्थित राहण्याची विनंती करणे किंवा आपल्या जवळ बोलावणे म्हणजेच देवाला, ईश्वराला आपल्या जवळ बोलावणे म्हणजेच देवाचे आवाहन करणे. असे देवाचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. एकदा भगवंत म्हणजेच भगवान बुद्ध वसिष्ठाला उद्देशून म्हणाले, ही अचिरवती नदी पुराने दुथडी भरून वाहत असली आणि ज्याला पैल तीरावर काही काम आहे तो येथे आला आणि त्याला पलीकडे जावयाचे असले. भगवान बुद्ध म्हणतात, ही अचिरवती नदी. अचिरवती नदी म्हणजे कोणती नदी?
पूर्वीच्या अचिरवती नदीला आता राप्ती नदी म्हणून ओळखले जाते. ही भारत आणि नेपाळमधील एक महत्त्वाची नदी आहे. ती नेपाळमधील हिमालय पर्वतातून उगम पावते आणि भारतातील उत्तर प्रदेशातून वाहत गंगा नदीला मिळते. ही नदी सुमारे सहाशे किलोमीटर लांबीची आहे. ही अचिरवती नदी पुराने दुथडी भरून वाहत असली, म्हणजेच दोन्ही काठ भरून वाहत असली आणि ज्याला पैल तीरावर म्हणजे पलीकडच्या तीरावर काही काम आहे तो येथे आला आणि त्याला पलीकडे जावयाचे असले आणि तो ह्या काठावर उभा राहून पैल तीराला उद्देशून बोलू लागला. ज्या व्यक्तीला पलीकडच्या काठावर जायचे आहे, पैल तीरावर जायचे आहे, तो पैल तीराला उद्देशून म्हणजेच पलीकडच्या नदीच्या काठाला उद्देशून बोलू लागला, हे पैल तीरा, इकडे ह्या बाजूला ये, हे नदीच्या तिकडच्या काठा, तू ह्या बाजूला ये. तर हे वसिष्ठा, अचिरवतीचे पैलतीर त्या माणसाच्या प्रार्थनेने आणि आवाहनाने, अशा करण्याने आणि स्तुती करण्याने त्याच्या जवळ येईल काय? त्याचप्रमाणे हे वसिष्ठा, तीन वेदात पारंगत असलेले ब्राह्मण, ज्या गुणांच्या आचरणाने मनुष्य ब्राह्मणत्वाला पावतो. ब्राह्मणत्व म्हणजे काय? ब्राह्मणत्व म्हणजे हिंदू धर्म आणि संस्कृतीत ब्राह्मण वर्णाशी संबंधित आदर्श, गुण आणि जीवनशैली. यात प्रामुख्याने ज्ञान, शुद्धता, नैतिकता, संयम आणि आध्यात्मिकता यांचा समावेश होतो. ब्राह्मणत्व हे केवळ जन्माने ब्राह्मण असण्यापुरते मर्यादित नसून ते व्यक्तीच्या आचरणातून, विद्या, तपश्चर्या आणि समाजाप्रती जबाबदारीतून प्रकट होते. ज्या चांगल्या गुणांच्या आचरणाने मनुष्य अशा ब्राह्मणत्वाला पोहोचतो, त्या गुणांचे परिपालन करणे सोडून, परिपालन करणे म्हणजे नियम, कायदे, आदेश, कर्तव्ये किंवा जबाबदाऱ्यांचे पालन करणे किंवा त्या पूर्ण करणे म्हणजे परिपालन करणे. अशा चांगल्या गुणांचे परिपालन करणे सोडून उलट ज्यांच्या योगाने मनुष्य अब्राह्मण बनतो, अब्राह्मण म्हणजे ब्राह्मणत्वाच्या विरुद्ध अब्राह्मण बनतो, असले आचार करीत म्हणत राहिले की इंद्रा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत, ब्रह्मा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. ईशान, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. प्रजापती, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. इंद्रा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. Indra हा हिंदू धर्मातील वेदकालीन एक प्रमुख देवता आहे, जो स्वर्गाचा राजा आणि पाऊस, वीज, मेघगर्जना यांचा अधिपती मानला जातो. अशा इंद्राला त्याने म्हटले, इंद्रा, तुला आम्ही आवाहन करतो. ब्रह्मा ब्रह्मा हिंदू धर्मातील त्रिमूर्तींपैकी एक प्रमुख देवता आहे, ज्यांना विश्वाचे सृष्टीकर्ता मानले जाते. ते विश्वाची निर्मिती करतात, तर विष्णू पालन करता आणि शिव संहारक आहे. अशा ब्रह्माला आवाहन केले, ब्रह्मा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. ईशान ईशान हे हिंदू धर्मातील शिवाचे एक रूप मानले जाते, जे विशेषतः वास्तुशास्त्र आणि पौराणिक संदर्भात महत्त्वाचे आहे. अशा ईशानला आवाहन केले, ईशान, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. प्रजापती प्रजापती हा हिंदू धर्मातील वेदकालीन एक महत्त्वाचा देवता आहे, जो सृष्टीचा निर्माता आणि प्रजेचा म्हणजेच प्राणी आणि मानव यांचा स्वामी मानला जातो. ऋग्वेदात प्रजापतीला विश्वाच्या निर्मितीशी जोडले गेले आहे आणि काही वेळा ते ब्रह्मदेवाशी समान मानले जातात. त्यांचे नाव प्रजापती म्हणजेच प्रजांचा पती म्हणजे प्रजेचा स्वामी असा अर्थ दर्शवते. अशा प्रजापतीला आवाहन केले, प्रजापती, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. तर वशिष्ठा हे ब्राह्मण आपल्या आवाहनाने, प्रार्थनेने, अशा करण्याने आणि स्तुती करण्याने आपल्या मृत्युत्तर म्हणजे आपल्या मृत्यूनंतर ब्रह्माबरोबर एकरूप होतील काय? खरोखर असे कधीच होणार नाही. असे होणे शक्य नाही. म्हणूनच देवाची प्रार्थना करणे किंवा देवाला आवाहन करणे, देवाचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे.
आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.